नमस्कार
नमस्कार सर,
साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव विठ्ठल निळकंठ मुगळे, गाव कडदोरा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
गाव. तर आज तारीख आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज तुमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आपण थांबलोत.
हो सर. हो हो
या ठिकाणी आता या कांद्यामध्येच तुम्ही ऊस लावण करू लागलात, ऊस लावण चालू आहे.
हो ऊस लावून काय चालू. हां,
तर या ठिकाणी हे कांद्याची लावण कधी झाली ते सांगा.
कांद्याची लावण झाली सर एकवीस म्हणजे दोन महिने झाला आज,
हां, एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला झालेला आहे.
चोवीस. हो हो सर.
दोन महिन्याचे कांदे आहेत.
हो,
याला तुम्ही सुरुवातीपासून ट्रीटमेंट काय काय केली सांगा,
सुरुवातीला टाकलं मी Bhumi power, Bhumi power प्रूम
तिकडे बघून सांगा. हां, Chrome हे ग्रीन प्लॅनेट कंपनीचं ऑर्गॅनिक डी ए पी आहे.
ऑर्गॅनिक डी ए पी आहे.
हां, पुढं
ऊसाचं रान असल्यामुळे मी पोटॅश टाकाय नाही.
ऊसाचं रान असल्यामुळे पोटॅश टाकला नाही, पण ग्रीन प्लॅनेटमध्ये पोटॅश अवेलेबल आहे.
हां, पोटॅश अवेलेबल आणि पोटॅश नंबर एकचा आहे, टाकायची गरज आहे पण मला गरज असेल म्हणून टाकाय नाही, आणि तरी पोटॅश टाकणं हे सगळ्यात चांगलं आहे.
हां, बर, हां, ओके. हां, त्याच्यानंतर फवारण्या किती केल्या?
बरं सर, का फवारण्या गुरु नायट्रोजन केलं मी चार फवारण्या.
चार फवारण्या झाले त्याला. टोटल प्लॉट हा किती एकरचा आहे?
हां, ही कांदा आहे सव्वा एकर.
सव्वा एकर आहे.
हां
आता या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटचे खतं वापरल्यामुळं फायदा काय काय झाला ते सांगा.
हां सर, जाडी पात्याची ही किती आहे बघा.
तो का यावर्षी जर बघितलं तर पाऊस जास्त आहे साहेब, बरोबर आहे का?
हां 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 हां
आता ही भैया जरा जवळ घ्या, याची मान दाट झाली, मोठी झाली, पात चांगली आहे, याच्यावर हा याच्यावर कसलाच रोग नाही, बरोबर आहे का?
हां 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 आणि आणि पातळीला जाडी कशी आहे. हा,
हे प्लॉट लावल्यानंतर साधारण एक महिना पाऊस होता, भरपूर रगड पाऊस होता आणि त्या ह्याच्यात सुद्धा तुमचा कांदा हा चांगल्या पद्धतीनं जोपासला गेला, हिरवटपणा जास्त आहे.
एक महिना सर पाऊस होता. हा हा बिलकुल. आज आज दोन महिन्याचा गड्डा बघा, हो का हो का,
इथं दाखवा, दोन महिन्याचा हा गड्डा आहे. फवारण्या किती वेळ झाले?
दोन महिन्याचा हा गड्डा आहे. मी चार घुरून नायट्रोजन फवारणी केलोय आणि ब्लूमचे दोन झाल्यात.
चार वेळेस ग्रो नायट्रो झाले आणि
आता आज इथून दोन तीन ब्लूमच्या होणार आहेत ब्लूम.
अजून दोन तीन होतात.
हा, बिलकुल केमिकल मला वरून दहा हजार रुपये देतो नाही, पोतं घेऊन जा म्हणतो, मी टाकत नाही.
इथं कसलंच रासायनिक खत, हा म्हणजे केमिकल वापरत पण नाही आणि इथं गरज सुद्धा पडली नाही.
नाही नाही नाही.
भैया हे पूर्ण लाईन दाखवा तुम्ही, याचा गड्डा कसा मोठा झालेला आहे बघा.
आता बघा तुम्हाला.
आपण चांगलं बघून थांबला असं काय नाही, तर सगळ्याच ठिकाणी कांदा चांगला डेव्हलप झालेला आहे.
हा हा
हिरव्या मुळाची संख्या,
अरे मुळ्याची संख्या, मुळे जड भरपूर आहेत.
पांढऱ्या मुळाची संख्या चांगली आहे.
हे का हो का इथं, हे इथं दाखवा, हे का इथं.
पूर्ण प्लॉट हिरवा आहे.
आता इथं वल्ल्यात असेल, हे का इथं गड्डा बघा.
नाही नाही, चांगलाच आहे ना गड्डा सगळे.
हा,
हे लोकांना वापरावं का साहेब?
लोकांना वापरलं पाहिजे सर.
वापरलं पाहिजे.
हा
यावर्षी बरेच जणांचे कांदे पाऊस लागून गेले.
हो सर.
आता तुमचा त्याच्यामध्ये हिरवळगार प्लॉट आहे, तुम्हाला चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. आणि तुम्ही
सर माझा अजून पलीकडल्या बाजूचा कांदा आहे, अजून अडीचशे पाकिट कांदा निघाल, एक एक अडतीस गुंठे रान आहे सध्याला आता पूर्ण पूर्ण प्लॉट ते पावसातला आहे पण.
इथं हा वा वा वा, आणि पूर्ण प्लॉट पावसातला प्लॉट आहे.
हा ओके.
चालतंय, आपण तिथं पण जाऊयात. तर या ठिकाणी तुम्ही ऊस लागवण करताय आणि कांद्याचं उत्पादन पण साधलेलं आहे, तर तुम्हाला चांगल्या उत्पन्नासाठी हार्दिक शुभेच्छा.
हो हो सर,
धन्यवाद.
धन्यवाद सर.